मुंबईच्या मध्य रेल्वे मार्गावर सोमवारी मुंब्रा स्टेशनजवळ एक भीषण दुर्घटना घडली. लोकलच्या दरवाजावर लटकणारे प्रवासी धावत्या ट्रेनमधून ट्रॅकवरती पडले असल्याचं आपण पाहिलं. यामध्ये चौघांनी आपला जीव गमावलाय. तर लोकलमधल्या गर्दीमुळे आणि स्टेशनजवळच्या एका धोकादायक वळणामुळे ही दुर्घटना झाल्याचं बोललं जात आहे. मात्र या दुर्घटनेमागे इतरही काही तर्क लढवले जात आहेत. ही दुर्घटना घडण्यामागे 5 थिअरी समोर येत आहे. कोणत्या आहेत त्या थिअरी पाहूयात. लटकणारे प्रवासी एकमेकांना घासले असं सांगितलं जातंय. लटकणाऱ्या प्रवाशांच्या बॅगा घासल्या गेल्या ही दुसरी थिअरी आहे. प्रवाशांमधल्या भांडणामुळे दुर्घटना झाली असावी. ट्रॅकवरील लोखंडी रॉडमुळेही अपघात झाला असू शकतो. एका प्रवाशाला उलटी आली आणि त्यामुळे हा अपघात झाला असाही अंदाज आहे.